दुनियातला कोणताच डॉक्टर त्या पायाचं ऑपरेशन करू शकत नाही की ते दुसऱ्याच्या कामात आडवे आडवे येतात. बरोबर आहे ना? काय करावं, दुनियाच अशी आहे उलट्या काळजाची. पुढं चाललं की माघारी. Bye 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 bye. ही गरमी आहे ना, काय तर लय मोठी डिग्री शिकलेली दिसती बाबा. तवा तर एवढी मोठी डिग्री घेऊन फिरती संग असली की माणसं हरपळू हरपळू काढायला लागली. असलं कुठं असतं? लोक काय म्हणतील याचा विचार करायचा नसतो, कारण लोक तेराव्याला पण गेल्यावर ना म्हणली असती की मट्टा ठेवला असता तर बरं झालं असतं, लय ऊन आहे. बरोबर ना? काय मग बोलतील, काय त्यांचा पत्ता लागणार नाही बा. आजकालचा जमाना असा निघलाय की जावाय जर श्रीमंत असेल ना तर त्याला सासरवाडीत जू जू म्हणून हाक मारते ती, आणि तो जावाय जर गरीब असेल ना तर त्याला काय म्हणलं जातं माहिती का? भावजी दाजी आला ताप द्यायला. वा रे दुनियाची रीत वा. अरे पण ती किती जर केलं तर जावायचं आहे, गरीब असो किंवा श्रीमंत असो, त्याची इज्जत केली पाहिजे. असं म्हणतात की लग्न झाल्यावर जर आपण खुश नसल तर लगेच म्हातारा होतो, आणि जर का आपण खुश असेल ना तर लगेच जाडजूड असं होतं, असं म्हणते ती. बरोबर आहे का? काय करावं, काय पण म्हणते ती, मला तर काय समजत नाही.